डिक्की ओपन कर.
ए चल साक्षी, लवकर गाडीमध्ये बस. बघ ना ते बाहेर किती भारी दिसते अगं.
हा, खरंच खूप वातावरण छान आहे.
हे मला वाटतं खाली उतरून मस्त सेल्फी बिल्फी काढू आपण, चल.
बॅगा काढा,
चल काढ.
घ्या आपापल्या बॅगा.
Thank you.
Welcome. मोडता बसतो
तुझ्या गर्लफ्रेंडला सांगते आमच्या सोबत आलाय म्हणून.
माहिती आहे तिला, माहिती आहे तिला,
आमच्या सोबत आलाय बर्थडे सेलिब्रेट करायला.
तिला सांगूनच आलोय मी.
गर्लफ्रेंडला घेऊन पण यायचं.
हो ना, तुझी गर्लफ्रेंड आली तर किती चांगलं झालं असतं.
ती नाही ना राधी तर.
बघ तुला कोणतरी आवाज देते बघ तिकडे जंगलामध्ये.
चल रे वैभव.
काय Vedant कुठे आहे?
अगं तू म्हंटल होतं आपल्या आधी पोहोचतो.
पण इथे कुठे दिसतच नाहीये तो.
ए Vedant,
चला बघू.
Vedant,
अरे असेल तो आतमध्ये, लाईट वगैरे तर चालू दिसतेय.
चला बघूया जाऊन.
चल बघू.
अरे तो मध्ये नाहीये Vedant. लाईट चालू करून कुठे गेला असेल बघा, वरती वगैरे बघा त्याला असेल.
अरे पण फक्त बाहेरचीच लाईट चालू आहे. तू म्हणतो लाईट चालू आहे, आतमधली लाईट चालू नाहीये. तू नीट बघितलंस का?
हो मी पूर्ण बघून आलो त्याला, मध्ये दिसत नाहीये कुठे.
ऐक ना वैभव, तू बघ बरं वरती जाऊन.
थांब हा बघतो.
Vedant, हे Vedant, Vedant, हे Vedant. मी वरती बघितलं सगळीकडे, त्याला नाही दिसत आहे कुठं.
अरे आम्ही पण सगळीकडे शोधलं त्याला, कुठंच नाही येतो इथं.
एक काम करूया, आपण बघूया, वाट बघू त्याची, मग बघूया.
असं बाहेर उभं राहण्यापेक्षा मध्ये वाट बघू ना, मध्ये बसू.
हा चला.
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 ऐक ना वैभव,
हा, बोल ना.
यार Vedant आपल्यासोबत मस्करी तर नाही करत आहे ना?
नाही रे, तो आपल्या एवढं सगळ्या जणांना बोलवणं असं नाही करणार तो.
अरे आपण सगळीकडे शोधलं त्याला, दिसतच नाहीये तो.
पण ऐक ना, मला एक प्रश्न पडलाय.
बोल ना.
आपल्या ग्रुपमध्ये नेमकं मित्र कोणाचा आहे? कारण माझा तर नाही.
काय माहिती, माझा पण नाहीये. मी ग्रुपमध्ये मेसेज बघितला की माझा बर्थडे आहे, तुम्ही या ठिकाणी जमावा. तर आम्ही आलोय तिथं आपण सर्वजण नाही का, पण तोच नाहीये यार.
हम्म.
त्याला शोधून शोधून वैतागून आलोय आपण.
आणि तुला सांगू का, आल्यापासून आहे ना इथं आहे ना, मग विचित्र वाटतंय काहीतरी नाही का, ही जागा पण काही चांगली वाटत नाही मला.
हम्म. हा बरोबर, मला पण जरा तेच डाऊट येतोय यार.
पण ऐक ना, आपण काय करू, सगळ्यांसोबत एकदा बोलू, तो नेमकं मित्र कोणाचा आहे, त्याला ओळखतो कोण नाही का व्यवस्थित, ते सगळं आपण बसू आणि बोलू सगळ्यांसोबत.
हम्म. हा. हम्म. बरोबर. चालतंय ना, काही प्रॉब्लेम नाही.
चल.
Vedant, Vedant, कुठे आहे तू? इथे आहेस का?
ऐक ना, सगळीकडे शोधलं मी त्याला.
मी पण सगळीकडे शोधलं.
अगं पण त्यांनी नक्की हेच रिसॉर्ट बुक केलं होतं का, तुला माहिती आहे का?
हेच केलं त्यांनी.
कुठंच भेटत नाही, काय माहिती यार काय.
कुठे गेला असेल तो?
लय भूक लागली होती राव. वेदांची वाट बघत बसलो असतो तर उपाशी झोपावं लागला असता सर्वांना.
अरे पण तू पोहोचायला पाहिजे होता आतापर्यंत तिथं.
अगं तिचा फोन पण लागत नव्हता.
नेटवर्क पण नाही इथं आणि आधीच त्याला आपण सगळीकडे शोधलंय. आपल्या ग्रुपमधले ना वेदांचे जुने मेसेज दिसत नाहीत, मिसिंग आहेत.
अरे बघ रे, डिलीट झाले असतील.
नाही ना, हे बघ ना, आपले आहेत.
खरंच रे,
पण Vedant फ्रेंड कुणाचा आहे?
माझा तर नाही आहे. मी ज्यावेळेस ग्रुपमध्ये ॲड झालो त्यावेळेस ऑलरेडी ॲड होता.
मी पण.
मी तर एवढं काही बघितलं नाही होता का नाही, माझ्या लक्षात नाही एवढं.
असं पण असतं का की जो व्यक्ती ग्रुपमध्ये आहे पण त्या रिअल लाईफमध्ये नाही आहे?
आपला फक्त तो ग्रुप फ्रेंड असेल, कदाचित तो भेटला नसेल आपल्याला कधी.
मला वाटतंय आपल्याला आज हॉलमध्येच झोपावं लागतं.
चालतंय ना मग, Vedant आल्यावर त्याला आपण त्याचा बेडरूम देऊन देऊ.
कोणाला काय हवंय का?
मृणाली, मृणाली, कुठं चालली मी?
मृणाली, अगं तू काय करते इकडं? झोपेत चालतेस का?
मी इकडे कशी काय आली? मला नाही माहिती मी इकडे कशी काय आली.
अगं चल रूम मध्ये चल.
का?
इकडं झोप.
कुठे गेली होती?
अरे झोपेत चालत गेली होती बाहेर.
एकटीच?
हो, झाडापर्यंत गेली होती.
अरे बा. अरे आपण इथे कशासाठी आलो? Vedantचा बर्थडे होता ना आज, त्यासाठीच आलो ना आपण. मग सेलिब्रेट करायचं की नाही करायचं? बारा वाजले, तो तर नाही आलाय, पण आपण सेलिब्रेट करू ना. उठवूया ना दोघांना, किती वेळचे झोपलेले.
अरे उठा मृणाली,
ए बाबा चल उठा उठा उठा.
साक्षी चल. अरे लाईट कसं काय गेली?
थांब, टॉर्च लावतो आणि केक पण आणतो.
बरं ठीक आहे, ये घेऊन. विशाल झाले का बोलून बघून?
हो झालेत बघून फुगून बघ, बाकी राहिले. आता लाईट गेली, बघू काय.
तर काय करू आपण, अशी पण लाईट गेली आहे, मस्त केक वगैरे ठेवू आणि त्याला सरप्राईज देऊ आला की.
ओके.
अरे यार बारा वाजलेत, Vedant अजून आला नाही. किती वेळ वाट बघायची?
जाऊ द्या, मीच कापतो केक, म्हणजे फोटो तरी काढता येईल आपल्याला.
अरे हा केक कोणी कापलाय?
मी नाही कापला केक, तू कापला का?
नाही, मी पण नाही कापला.
मला कसला तरी आवाज आला.
कसला आवाज?
कोणतरी हॅपी बर्थडे बोललं.
अरे हा बघ ना, ते वैभवचा फोटो कसा आलाय फनी.
<laughs> माझा पण बघ कसा आलाय यार.
तू बघ कशी दिसते.
मला मला Vedantचा मेसेज आला, thanks for remembering me.
अरे पण तो इथं अवेलेबलच नाही, त्याचा मेसेज कसं काय येऊ शकतो? चल इथून पटकन चला.
चल.
अरे ऐका ना, ते आपण तो फोटो काढला नव्हता का, त्याच्यामध्ये ना पाठीमागे कोणाची तरी शाडो दिसतीये.
हा.
बघू.
हे बघ.
इथे तर कोणीच नव्हतं पण.
अरे पण काहीतरी विचित्रच होते आपल्यासोबत आपण इथं आल्यापासून.
कोण असेल बरं?
काहीच कळत नाही यार.
ऐक ना मृणाली, इथं आल्यापासून खूप विचित्र घटना घडतात आहे. एक तर तुम्ही सगळे तरी चला, नाही तर मला तरी सोडा.
अरे हो ना, तो नसताना त्याचे मेसेज येणं, काय होतं इथे? विचित्र विचित्र घटना घडतात, काही समजतच नाहीये.
ते केक कट होणं हे सगळं खूप वियर्ड आहे.
मला पण खूप भीती वाटते रे.
पण आता आपण सर्वजण जाऊ नाही शकत तितक्या रात्री, कारण पन्नास किलोमीटरपर्यंत फक्त जंगलच आहे आणि इतकं खूप भीतीदायक जंगल आहे.
आता काय करायचं?
सकाळ होण्याची वाट बघू आणि मग सकाळी सर्वजण सोबतच जाऊ.
तुम्ही नका येऊ, मी जाते.
अगं थांब ना साक्षी.
एक तास झाला, अजून साक्षी आली नाहीये. कुठे गेली असेल?
हा, मी बघून येतो तिला, भरपूर वेळ झालाय, ते दिसत नाही.
अरे तू कुठे जातोय?
नाही, मी येतो बघून तिला, थांबा.
अरे थांब, नको जाऊ तू, ऐक ना.
आलोच आलो.
ना साक्षी पण गेली, वैभव पण गेलाय, आपण पण निघू आता इथून.
आपण त्यांना सोडून नाही जाऊ शकत, त्यांना आधी शोधावं लागेल आपल्याला.
चल ना मग बघू आपण.
हम्म.
चल.
लवकर चला ना.
अरे गाडी सुरू होत नाहीये, आपल्याला इथंच थांबावं लागेल. हा.
अरे काहीतरी कर ना.
नाही सुरू होते, मी ट्राय करतोय, गाडी सुरूच होत नाहीये.
ऐक ना विशाल, कोणाला तरी कॉल तरी कर बघ, दुसरा ऑप्शन भेटेल आपल्याला जाण्यासाठी.
बघतो मी ट्राय करून. अरे पण नेटवर्कच नाही आहे ना इथं.
आता काय करायचं?
अरे सकाळी पण नेटवर्क इश्यू होता, आपण आलो तेव्हा पण नेटवर्कचाच प्रॉब्लेम होता इथं.
आता इथंच प्रॉब्लेम आहे ना. आता आपला कोणी आपण कोणाला फोन लावू शकत आहे ना काही करू शकत आहे. ठीक आहे, वैभव आणि साक्षी पण निघून गेलेत. आता आपल्याकडे एकच पर्याय आहे, सकाळपर्यंत थांबावं लागेल आपल्याला, त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही आपल्याकडे.
विशाल, विशाल, विशाल,
विशाल, विशाल,
विशाल, विशाल,
विशाल,
काय अगं ते?
हे काय की Vedant देशमुख दहा वर्ष अगोदरच मेलेला आहे.